सुरुवातीला बातमी पावसाबाबतची. मुंबईत काल तुफान पाऊस झाला. मान्सूनपूर्व पावसामुळे सर्वांचीच दाणादाण उडवून टाकली होती. अनेक भागांमध्ये पाणी तुंबलं. साकी नाक्यात तर या साचलेल्या पाण्यावर कचरा तरंगताना दिसला. तुंबलेल्या पाण्यातून संपूर्ण कचरा रस्त्यावर वाहत आला होता आणि या कचऱ्यातून आणि पाण्यातून वाट काढताना वाहनचालक आणि पादचाऱ्यांनाही मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं होतं. बातमी वाशिम जिल्ह्यातून. अवकाळी पावसानं वाशिममध्ये शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसलाय. एकतर अवकाळीनं काढून ठेवलेल्या पिकांचं नुकसान झालं आणि भुईमुग भुईमुगाला जमिनीतच अंकुर फुटलेत. जिल्ह्यामध्ये परिपक्व झालेला भुईमुग काढण्यास उशीर झाला, त्यामुळे या शेंगांना जमिनीतच अंकुर फुटू लागले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतंय.
पंधरा तारखेपासून सतत पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळे भुईमुग काढणीला उशीर होत आहे आणि उशीर झाल्यामुळे आमचा भुईमुग पूर पूर्णपणे परिपक्व झालेला आहे आणि या सततच्या पावसामुळं आता भुईमुगाला अंकुरण येत आहे. अंकुरण येत असल्यामुळं जे आमच्या हातातोंडाशी आलेलं पीक आहे हे आमच्या हातातून निघून जाते की काय, आता अशी आमच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. हे तर पीक गेल्यासारखंच आहे आमच्या हातातून, पण खरीपाचंही पीक आमच्या हातातून सोय नसल्यामुळं निघून जाईल अशी एक आमच्या मनामध्ये आता भीती तयार झालेली आहे.
तर पुढचा हंगामही हातून जाण्याची भीती या शेतकऱ्यांना वाटते. बातमी आणखी एक महत्त्वाची आहे. राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये काल वादळी पावसानं दाणादाण उडवली. वीज पडून चार जणांचा मृत्यू झाला. परभणी, राहुरी, वर्धा, नाशिकमध्ये या घटना घडल्यात. धोंडीराम खालबुळके, राहुल पठारे, बळीराम पचाके, रवींद्र बोडके अशी मृतांची नावे आहेत. अनेक ठिकाणी पशुधनही दगावलंय. छतांवरील पत्रे उडून गेले, झाडं उन्मळून पडली आहेत. फळबागांचंही कालच्या या पावसानं मोठं नुकसान केलंय. मराठवाड्यात तर अवकाळी पावसानं जास्तच धुमाकूळ घातलाय. गेल्या सतरा दिवसांपासून जो अवकाळी पाऊस सुरू आहे त्यामुळे वीज पडून सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय, तर तब्बल तीनशे एक्क्याण्णव जनावरं दगावले. या अवकाळी आणि गारपिटीनं चार हजारहून अधिक हेक्टरवरचं उन्हाळी पीक सुद्धा हातचं गेलंय. बागायती पिकांचंही नुकसान झालंय, त्यामुळे बळीराजा आता मेटाकुटीला आलाय. जालना जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून सतत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसतोय. या अवकाळीचा फटका आंबा उत्पादकांना बसलाय. आंब्याची फळगळ होऊन जवळपास लाखो रुपयांचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसलाय.
खोडीचा आंबा खराब होतो, खराब नाही होत आंबा जास्त. हो.
पंढरपूर तालुक्यात जोरदार अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे डाळिंब बागांना मोठा फटका बसलाय.
पंढरपूर तालुक्यातल्या बोहाळी गावामध्ये आहे बाग आता अशी जमीनदोस्त झालेली आहे.
तालुक्यातील सुमारे पासष्ट हेक्टर क्षेत्रावर विविध फळबागांना फटका बसलाय.
काही एकर क्षेत्रावरची डाळिंबाची बाग अशी उद्ध्वस्त झालेली आहे.
त्यामुळे बळीराजा आर्थिक संकटात आहे. दरम्यान याच नुकसान झालेल्या डाळिंब बागेतून आपल्याला माहिती देतात आमचे प्रतिनिधी भारत नागणे.
मी आता पंढरपूर तालुक्यातल्या बोहाळी गावामध्ये आहे. या ठिकाणी आपण बघतो की एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये जवळपास सतरा ते अठरा एकर क्षेत्रावरची काढणीस आलेली डाळिंबाची बाग आता अशी जमीनदोस्त झालेली आहे. काय तुमच्या किती एकर बागेचं नुकसान झालेलं आहे?
माझं नाव सुनील विठ्ठल हावळे. माझी सोळा एकर बाग आहे. सोळा एकर परवा दिवशी चार वाजता वादळ वारं आलं, त्यात भुईसपाट झालं आहे सगळं. आता एक वीस दिवसात माल हार्वेस्टिंगला येणार होता. ह्यात कमीत कमी दोन ते अडीच लाख रुपये खर्च एकरी आला आहे. या नेटसाठी चाळीस हजार रुपये एकरी खर्च आला आहे. त्यासाठी भरपूर नुकसान झाले आहे. आता ही झाड आहे ना, हे झाड दहा बारा वर्षे चालत होतं. हे आता काढून टाकल्याशिवाय पर्याय नाही याला. नाही पूर्ण मुळ्यासाईड हल्लं आहे झाड पाक. त्यामुळं शेतकरी हालत आहेत.
किती टन डाळिंब असं आता तुमचं तुटून पडलेलं आहे?
तरी वीस पंचवीस टन डाळिंब तुटून पडले आज खाली.
किती नुकसान याच्यामध्ये?
नुकसान कमीत कमी वीस लाखाचं नुकसान आहे.
कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam T V news, Pandharpur.
तर तिकडे नाशिक जिल्ह्याला पुन्हा अवकाळीनं तडाखा दिलाय. सिन्नर तालुक्यातील शेतीला वादळी वारा आणि पावसाचा मोठा फटका बसलाय. वीज पडून एकाचा मृत्यू झालाय, तर जिल्ह्यात पाच दिवसात अवकाळीचा हा चौथा बळी आहे. अवकाळी पावसामुळे सहा हजार हेक्टरहून अधिक क्षेत्रावरच्या शेतीचं नुकसान झालंय. तोडणीला आलेली मिरची जमीनदोस्त झाली, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं छत्तीस गावांमध्ये नुकसान झालंय. आतापर्यंत दोघांचा मृत्यू झालाय तर तीन जण जखमी झालेत. सातत्यानं सुरू असलेल्या पावसामुळे अठ्ठावीस जनावरं दगावली आहेत. पावसामुळे छप्पन्न घरांची पडझड होऊन अनेक संसार संसार उघड्यावर आलेत. इथल्या नुकसानीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे यांनी.
धाराशिव जिल्ह्यात गेल्या आठ दिवसापासून सातत्याने अवकाळीचा फटका जो आहे तो नागरिकांना बसताना पाहायला मिळतोय. जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने उमरगा, लोहारा असेल, तुळजापूर असेल, धाराशिव आणि कळंब आणि भूम या तालुक्यांना जो आहे तो अवकाळीचा फटका बसलेला आहे. जर यामध्ये सर्वाधिक आज जर आपण प्रमाण पाहिलं तर लोहारा आणि तुळजापूर भागामध्ये जे आहे ती सर्वाधिक नुकसान झाल्याची जी माहिती आहे ती आता समोर आलेली आहे. जर आपण पाहिलं तर छत्तीस गावामध्ये जे आहे ती या अवकाळीचा फटका बसलेला आहे. यामध्ये दोन जणांचा मृत्यू झालेला आहे तर तीन जण जखमी देखील झालेले आहेत.
यामध्ये जर प्रामुख्याने आपण आकडेवारी पाहिली तर पशुधनाला देखील याचा फटका बसताना पाहायला मिळतोय. तब्बल अठ्ठावीस जनावरं जी आहेत ती यामध्ये दगावल्याची माहिती जी आहे ती प्रशासनानं आपल्याला दिलेली आहे आणि छप्पन घराची जी आहे ती पडझड देखील झालेली आहे. त्यामुळे प्रचंड नुकसान जे आहे ते नागरिकांचं झालेलं आहे. दोनशे शहाण्णव हेक्टरवरील पिकाचं जे आहे त्यामध्ये प्रामुख्याने आंबा असेल, फळबागा असतील, भाजीपाला असेल याचं देखील नुकसान जे आहे ते झालेली आकडेवारी जी आहे ती आपल्याला जिल्हा प्रशासनानं दिलेली आहे. बालाजी सुरवसे, Saam TV, Dharashiv.
तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही अवकाळी पावसानं दाणादाण उडवली. फळबागांसह शेडनेट, झाडं, कच्ची घरं, विजेचे खांब सगळं जमीनदोस्त झालंय. पैठण तालुक्यामधल्या पाचोड परिसरात वडजी, थेरगाव, लिंबगाव, हर्षी शिवारात चक्रीवादळ आणि मुसळधार पाऊस झालाय. मोसंबीच्या बागांसह डाळिंब, पपई बागा आणि उन्हाळी बाजरीचं पीकही उद्ध्वस्त झालंय. अनेक झाडं उन्मळून पडलीत. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी हतबल झालाय.
चक्रीवादळ झालं, खूप गारपीट झाली आणि साऱ्या केळी खाली पडल्या. आम्ही टँकरनं पाणी टाकू टाकू परेशान झालतो. चक्रीवादळ होतं तर नव्हतं करून टाकलं. आता शासनानं आम्हाला आर्थिक मदत द्यावी.
माझं शेडनेट होतं एक एकरचं, टमाट्याचं पीक होतं, त्याच्यामध्ये दहा लाख रुपयाचं पीक होतं माझं, ते पूर्ण नुकसान होऊन गेलं त्याच्यामध्ये. तर वारं वादळ पाऊस आल्यामुळे केळी, डाळिंब, टमाट्याचं पीक होतं, दहा लाख रुपयाचं पिकाची फार नुकसान झाली. आता काय करता, त्याला नाही इलाज आहे. शेतकऱ्यासाठी काय आहे, पाऊस कधी बी नुकसानीचा ठरतो, त्याला आता नाही इलाज आहे. शेवट सरकारनं काहीतरी भरपाई द्यावं आम्हाला.
तर सरकारनं तातडीनं भरपाई देण्याची मागणी या पीडित शेतकऱ्यांकडून केली जाते. यानंतर पावसाबाबतच्याच बातम्या आपण बघणार आहोत थोडक्यात. आज मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. संध्याकाळच्या सुमाराला मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कालच्या मुसळधार पावसानंतर आज पुन्हा पाऊस पडणार आहे. मान्सूनपूर्व पावसानं मुंबई आणि पुण्याला चांगलंच झोडपलंय. मुंबईतील अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला, तर पुण्यातल्या अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं. अवकाळी पावसामुळे पुण्यात स्वारगेट एस टी स्टँडमध्ये पाणीच पाणी साचलंय. दरम्यान एस टी स्टँडवर वीज पुरवठा खंडित झाला. या परिस्थितीत प्रवाशांना वाट काढून कसंबसं बसच्या दिशेनं जावं लागलं.
ठराविक एरिया नाही आहेत कुठले.
पुण्याच्या बाणेरमधल्या मुंबई बंगळुरू महामार्गाजवळील पॅनकार्ड क्लब रस्ता पाण्याखाली गेला होता. काल संध्याकाळच्या पावसानं रस्त्याची अक्षरशः नदी झाली होती. यामुळे अनेक गाड्याही बंद पडलेल्या. मनमाडमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यरात्री पावसानं हजेरी लावली. सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे खरीपाच्या कामांना मात्र उशीर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. रात्रभराच्या विश्रांतीनंतर सकाळपासून पावसाला सुरुवात झाली. जिल्ह्याच्या बहुतांश भागात पावसाची रिपरिप पाहायला मिळते. काल संध्याकाळपासून काही भागात विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं नागरिकांची गैरसोय होते. पावसामुळे शेतकऱ्यांची मान्सूनपूर्व कामं खोळंबली. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीत पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचले, तर काही काळ वाहतुकीला अडथळा देखील निर्माण झाला होता. अवकाळी पावसातच बिकट परिस्थिती निर्माण झाली. हिंगोलीत ऐन उन्हाळ्यात रस्त्याच्या कडेला पाणी साचलंय. हिंगोलीसह कळमनुरीच्या भागात रस्त्याची वाहतूक विस्कळीत झाली आहे. काही भागांमध्ये ओढ्यांनाही पूर आलाय. नवी मुंबईत काल रात्री मुसळधार पाऊस बरसला. वादळी वाऱ्यामुळे नवी मुंबईतलं जनजीवन विस्कळीत झालं होतं. इथले एपीएमसी मार्केटही पूर्णतः जलमय झालेलं. मराठवाड्यात गेल्या सतरा दिवसात वीज पडून सत्तावीस जणांचा मृत्यू झाला, तर तीनशे एक्क्याऐंशी जनावरं दगावली. यामुळे चार हजाराहून अधिक हेक्टरवरील उन्हाळी पीक आणि बागायती पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीमुळे बळीराजा मेटाकुटीला आलाय.
पश्चिम विदर्भातही अवकाळीनं कहर माजवलाय. गेल्या अठरा दिवसात तब्बल दोनशे शहात्तर गावात अवकाळी पाऊस झालाय. यात सात जणांचा मृत्यू झाला तर सातशे एकाहत्तर घरांची पडझड झाली आहे आणि बारा हजार दोनशे एकोणसत्तर हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. पंच्याण्णव जनावरं दगावलीत. पावसामुळे संत्रा, कांदा, पपई, केळी, ज्वारी, भुईमुगसह इतर पिकांचंही मोठं नुकसान झालंय. पंढरपुरातही फळबागांचं मोठं नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे डाळिंब, पेरू, आंब्यासह इतर फळबागांचं मोठं नुकसान झालंय. आतापर्यंत एकशे पंधरा शेतकऱ्यांचं पासष्ट हेक्टर क्षेत्रावरील फळबागांचं नुकसान झालंय. वर्धा जिल्ह्यात सेलू तालुक्यातल्या तळोधी शिवारात वीज पडून व्यक्तीचा मृत्यू झाला. चाणकी शिवारात वीज पडून बैलजोडी ठार झाली. जिल्ह्याच्या विविध ठिकाणी अवकाळी पाऊस झालाय. जोरदार पावसानं चांदेश्वरी धबधबा वाहू लागलाय. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावरील कासारीजवळ जोरदार पाऊस झालाय. नागरिकांच्या विहिरींना पाणी उतरण्यास मोठी मदत होणार आहे. रत्नागिरीत तब्बल सात तास बत्ती गुल होती. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी लाईट नव्हती. कुवारबाव, मिरजोळे आजूबाजूचा परिसर अंधारात होता. त्यामुळे रत्नागिरीत पहिल्याच पावसात महावितरणच्या मान्सूनपूर्व कामांची पोलखोल झाली आहे. पुण्यात पूर्वमोसमी पावसानं धुमाकूळ घातलाय. धनकवडी परिसरातील भद्रा पद्मावती नगर सोसायटीची सी विंग खाली करण्याची नोटीस महापालिकेने रहिवाशांना बजावली. पावसामुळे संरक्षण भिंत जवळची माती वाहून गेली, त्यामुळे इमारत धोकादायक स्थितीत असल्याचं महापालिकेनं म्हटलंय. यानंतर बातमी आहे कोरोनाबाबतची. मुंबईत कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते. मे महिन्यात आतापर्यंत पंच्याण्णव कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. यामध्ये एका चार महिन्याच्या बाळाचाही समावेश आहे. या चिमुकल्या बाळालाही कोरोनाची लागण झाली आहे. सध्या सोळा रुग्णांवर सेव्हन हिल्स रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संशयित रुग्णांची तात्काळ कोरोना टेस्ट केली जाते अशी माहिती आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
मुंबईत पंच्याण्णव कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर देशभरामध्ये आतापर्यंत कोरोनानं हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. अकरा राज्यांमध्ये कोरोनाचा फैलाव झालाय, ज्यात दोनशे सत्तावन्न जण बाधित झालेत. महाराष्ट्राला सर्वाधिक धोका जाणवतोय, कारण राज्यात रुग्णांची संख्या एकशे तीन वर पोहोचली. यात मुंबईत सर्वाधिक पंच्याण्णव रुग्ण आहेत. चिंतेची बाब म्हणजे चार महिन्याच्या बाळालाही कोरोना झालेला आहे. काय काळजी आपण या काळात आता घ्यायला हवी बघूया. नागरिकांनी म्हणजेच आपण सगळ्यांनी मास्क वापरायला हवा. डोळे, नाक आणि तोंडाला स्पर्श करणं टाळायचं. वारंवार हात धुवावे, स्वच्छता बाळगावी. डॉक्टरांच्या सल्ल्यानं नियमित औषधं घ्यावी. तर हलक्या आणि पौष्टिक अन्नपदार्थांचा आपल्या आहारात आपण समावेश करायला हवा. तर कोल्हापूर जिल्ह्यात तिघांना कोरोनाची लागण झाली आहे. यातल्या एका रुग्णाला डिस्चार्ज देण्यात आलाय. दोघांवर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. कोल्हापूर महापालिका हद्दीतील त्र्याऐंशी वर्षाच्या वृद्धाला कोरोना झाला होता. बारा मे रोजी त्यांच्या त्यांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आला. त्यानंतर त्यांच्यावर घरीच उपचार करण्यात आले. त्यातून ते बरेही झालेत. पुणे जिल्ह्यातील एका चाळीस वर्षीय महिलेलाही कोरोनाची लागण झाली. त्यांचा अहवालही पॉझिटिव्ह आलाय. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर शाहूवाडी तालुक्यातील एका चाळीस वर्षीय महिलेलाही कोरोना झालाय. वीस मे रोजी त्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय. सध्या सर्वांची प्रकृती सुधारते, ते लवकर बरे होतील असा विश्वास डॉक्टरांनी व्यक्त केलाय. तर कोरोना पुन्हा एकदा आलाय, त्यामुळे आपण प्रत्येकानं काळजी घेणं गरजेचं आहे. यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. लष्कर ए तोयबाचा सहसंस्थापक आमिर हमजावर गोळीबार करण्यात आलाय. आमिर हमजा दहशतवादी हाफिज सईदचा जवळचा साथीदार आहे. हमजावर लाहोरमध्ये अज्ञातानं गोळीबार केलाय. त्याच्या रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. गेल्या तीन महिन्यात तीन मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. आता आमिर हमजानंतर पुढचा नंबर दहशतवादी हाफिज सईदचा आहे का असा सवाल विचारला जातोय. कोण आहे आमिर हमजा? बघा, आमिर हमजा लष्कर ए तोयबाचा सहसंस्थापक आहे. दहशतवादी हाफिज सईद अब्दुल रहमान मक्कीचा तो खास माणूस आहे. भारत विरोधातील दहशतवादी कारवायांमध्ये आमिर हमजा सक्रिय असतो. तर दोन हजार पाच मध्ये बंगळुरूत इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स सायन्सेसवर झालेल्या हल्ल्याचा कट रचल्याचा आरोप आमिर हमजावर आहे. अमेरिकेकडून दोन हजार बारा मध्ये आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून आमिर हमजा घोषित करण्यात आलाय.
यानंतर बातमी राजकीय वर्तुळातून. ओबीसींचा राजकीय चेहरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राष्ट्रवादीच्या कोट्यातून भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश झाला. मात्र त्यामुळे माजी मंत्री धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळातला पुनरा पुनरागमनाचा मार्ग अवघड बनलाय. याच पार्श्वभूमीवर अजित पवार आणि धनंजय मुंडेंनी फडणवीसांची भेट घेतली. पाकिस्तानी गुप्तहेर शहजादनं चौकशीत धक्कादायक खुलासे केलेत. उत्तर प्रदेशातील अनेक भागांमध्ये दहशतवादी हल्ले करण्याचा कट रचल्याची कबुली शहजादनं दिली. लष्कर तस्करी दरम्यान शहजाद I S I एजंटच्या संपर्कात आला होता. तो I S आयच्या पैशांचा वापर भारतात हेरगिरीसाठी करायचा असा संशय आहे. युपी एटीएसनं शहजादला रामपूरच्या आझादनगर भागातून अटक केली होती. येऊयात अमरावतीमध्ये. अमरावतीमध्ये खरीप हंगामाच्या तोंडावर कृषी विभागानं अडीच लाखांचं एच टी बी टी बियाणं जप्त केलेलं आहे. या कारवाईमध्ये बियाणांचे एकशे चौऱ्याहत्तर पाकिटं जप्त केली आहेत. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान बियाणांसंदर्भात काही अडचण किंवा तक्रार असेल तर संपर्क साधण्याचं आवाहन कृषी विभागानं केलंय.
असे हे बियाणे शेतकऱ्यांना जादा दराने विक्री करून आणि काहीतरी त्याच्यामध्ये अवास्तव शेतकऱ्यांना सांगून हे विक्री केल्या जाते. या ज्या व्हेरायटी आहे, आम्हाला संशय आहे की हे एच टी बी टी आहे आणि एच टी बी टीला हे पर्यावरणीयदृष्ट्या ही ही जी बी टी आहे ही योग्य नाही आहे. परंतु काही एजंटच्या मार्फत हे लोक शेतकऱ्यांना विक्री करतात आणि शेतकरी त्यास बळी पडतो.
यानंतर एक मोठी बातमी बघूयात. अवघ्या दोनशे रुपयांमध्ये जमिनीची मोजणी करता येणार आहे. राज्य सरकारनं मोजणी शुल्कात मोठी कपात केली आहे. केवळ दोनशे रुपये मोजणी शुल्क भरून एकत्र कुटुंबाच्या जमिनीचं नोंदणीकृत वाटणीपत्र आणि नकाशे देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलाय. शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडू नये हा यामागचा उद्देश आहे. याआधी हिस्से मोजणीसाठी एक ते चार हजार रुपये प्रति हिस्सा असं शुल्क आकारण्यात यायचं.